नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठी आहे असं नाही, मोठेही आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. त्याचप्रमाणे लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप 25 सरावाची वाक्ये भाग 44वा. पहिलं वाक्य बघूया. सर कृपया पुन्हा सांगाल का? सर कृपया पुन्हा सांगाल का? हे इंग्रजीमध्ये कसं आहे ना, Sir please can you repeat again? Sir please can you repeat again? He request आहे, त्याच्यामुळे प्लीज आलेलं आहे आणि can you repeat again आणि लास्टला क्वेश्चन मार्क्स आलेला आहे, म्हणजे इंट्रोगेटिव्ह मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर दुसरं, मला माफ करा मी ऐकले नाही. मला माफ करा मी ऐकले नाही. हे पण तसंच आहे. I am sorry I didn't hear. I am sorry I am didn't hear. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, कृपया तुम्ही आणखी एकदा स्पष्ट कराल का? कृपया तुम्ही आणखी एकदा स्पष्ट कराल का? वाक्य ना, Can you explain it once more please? Can you explain it once more please? आणि क्वेश्चन्स मार्क. स्पष्ट करणे म्हणजे एक्सप्लेन करणे, एकदासाठी वन्स आलेलं आहे अँड प्लीज म्हणजे कृपयासाठी, म्हणजे वाक्य आलेलं आहे Can you explain it once more please and question mark. त्याच्यानंतर चौथं वाक्य, मांजरीने काय ओढले ते पहा. मांजरीने काय ओढले ते पहा. वाक्य ना, Look what the cat dragged in. Look what the cat dragged in. ड्रॅगचं म्हणजे ओढणे, ओढले, त्याने ओढले म्हणून ड्रॅग्ड झालेलं आहे, ईडी लागलेला आहे म्हणून ले. त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवं वाक्य बघूया. तुमचा आकार लहान आहे का? तुमचा आकार लहान आहे का? किंवा याचा दुसरा पण अर्थ होतो, तुम्हाला लहान आकार पाहिजे आहे का? तुम्हाला लहान आकार पाहिजे आहे का? म्हणजे एकाच इंग्रजी वाक्याचे दोन डबल मिनिंग येऊ शकतात, त्या अनुषंगाने जे काही मिनिंग असेल त्याप्रमाणे आपण हे यूज करू शकतो. वाक्य बघू इंग्रजीतलं.
Do you have a smaller size? Do you have a smaller size म्हणजे तुम्हाला लहान आकार पाहिजे आहे का किंवा तुमचा आकार लहान आहे का? And questions mark. त्यानंतर नेक्स्ट सहावं, तुम्ही खोलवर सवलत देता का? सॉरी, खोलवर म्हणतोय, तुम्ही रोखवर सवलत देता का? रोख म्हणजे कॅश. तुम्ही रोखवर सवलत देता का? आणि क्वेश्चन मार्क. वाक्य ना, Do you offer a cash discount? Do you offer a cash discount? And questions mark. हे साधं वाक्य आहे, साध्या वर्तमान काळातलं वाक्य आहे म्हणून do use झालेलं आहे, लक्षात घ्या. Do you offer a cash discount and questions mark. त्याच्यानंतर सातवं वाक्य, मी रेशीम पिशवी शोधत आहे. मी रेशीम पिशवी शोधत आहे. वाक्य ना, I am looking for a silk handbag. I am looking for a silk handbag. Handbag म्हणजे पिशवी हातात घेतात ती, सिल्क म्हणजे रेशीमची. हे वाक्य कसलं आहे तर चालू वर्तमान काळातली. कर्ता plus am is are plus क्रियापदाला ING म्हणजे क्रियापदाचं चौथं रूप. त्याच्यानंतर नेक्स्ट आठवं वाक्य, मला आशा आहे की गोष्टी ठीक होतील. मला आशा आहे की गोष्टी ठीक होतील. वाक्य ना, I hope things will turn out fine. I hope things will turn out fine. त्याच्यानंतर नेक्स्ट नववं वाक्य, मला आशा आहे की सर्व काही ठीक होईल. मला आशा आहे की सर्व काही ठीक होईल. वाक्य ना, I hope things will work out all right. I hope things will work out all right. याने वर्क आउट सगळं, ऑल राईट म्हणजे ठीक होईल असं. त्याच्यानंतर दहावं वाक्य, त्यांनी आज नक्की चांगली कामगिरी केली. त्यांनी आज नक्की चांगली कामगिरी केली. वाक्य ना, He certainly did well today. He certainly did well today. नक्कीसाठी certainly use झालेलं आहे आणि टुडे आजसाठी. त्याच्यानंतर नेक्स्ट वाक्य बघू, 11वं वाक्य, या प्रकारचे काम मला आनंदित करते. या प्रकारचे काम मला आनंदित करते. वाक्य ना, या प्रकारचे काम म्हणजे this kind of work. This kind of work घेतलेलं आहे. This kind of work makes me happy. Makes me happy. Happy म्हणजे आनंदित, मेक्स म्हणजे करणे. The kind of work makes me happy. इथे the kind, this kind of work लक्षात घ्या. This kind of work एक आहे म्हणून मेकला एस लागलेला आहे. सिंग्युलर असेल की तर एस किंवा ES करता सिंग्युलर असेल ते, त्यामुळे this kind of वर्क्सला मेक्स आलेलं आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर 12वं वाक्य, यावर काम करत राहा, तुम्ही सुधारत आहात. यावर काम करत राहा, तुम्ही सुधारत आहात. वाक्य आहे ना, Keep working on it, you are improving.
Keep working on it, you are improving. त्याच्यानंतर 13वं वाक्य, मला वाटते की तुम्ही योग्य गोष्ट करत आहात. मला वाटते की तुम्ही योग्य गोष्ट करत आहात. आता मला वाटते की म्हणजे I think. मला वाटते I think. I think you are doing the right thing. I think you are doing the right thing म्हणजे तुम्ही योग्य गोष्ट करत आहात, ते येणार you are doing the right thing. त्याच्यानंतर नेक्स्ट 14 वाक्य, आपले विचार पूर्णपणे समांतर आहेत. आपले विचार पूर्णपणे समांतर आहेत म्हणजे जुळणारे आहेत असं आहे ते. वाक्य येणार, our thoughts are absolutely parallel. Our thoughts are absolutely parallel. Thoughts म्हणजे विचार, लक्षात घ्या, अँड समांतर आहे म्हणून पॅरलल, पूर्णपणेसाठी ॲब्सोल्युटली यूज झालेला आहे. आता थॉट्स आहेत, विचार आहेत, खूप विचार आहे, त्याच्यामुळे आर आलेला आहे. वर्तमान काळातलं अनेक वचनी प्लुरल्स रूप आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 15 वाक्य, मी जे केले त्याची मला खरोखरच लाज वाटते. मी जे केले त्याची मला खरोखरच लाज वाटते. वाक्य येणार, I am really ashamed of what I did. I am really ashamed of what I did. I did म्हणजे केलं ते, अँड रिअली अशेम्ड, रिअली म्हणजे खरोखरच, अशेम्ड म्हणजे लाज, असं आहे ते. I am really ashamed of what I did. Next 16 वाक्य, मला मेंढ्यांची गणना सुरू करू. चला मेंढ्यांची गणना सुरू करूयात. चला मेंढ्यांची गणना सुरू करूया. गणना करणे म्हणजे काउंटिंग करणे. आता करूयात, करूयात म्हणजे लेट्सपासून सुरुवात. Let's start counting the sheeps. Let's start counting the sheeps. Sheeps म्हणजे मेंढ्या अँड काउंटिंग म्हणजे गणना. त्याच्यानंतर 17 वाक्य, मी तुला स्वप्नात पाहीन. मी तुला स्वप्नात पाहीन. वाक्य येणार, I will see you in dreamland. I will see you in dreamland. Dreamland म्हणजे स्वप्नात पाहीन. I will see, see, I will आलेला आहे, लक्षात घ्या. I will, will म्हणजे भविष्यकाळ आहे, पाहीन म्हणतोय म्हणजे पाहणार आहे, म्हणजे भविष्यकाळ आहे, त्याच्यासाठी will use केलेला आहे. शाल will use करतात त्यावेळी will use केलेला आहे. त्याच्यानंतर 18 वाक्य बघा, मी तुझ्याबद्दल प्रेमळ आहे. मी तुझ्याबद्दल प्रेमळ आहे. वाक्य येणार, I am affectionate for you. I am affectionate for you. प्रेमासाठी तर शब्द आलेला आहे बघा, अफेक्शनेट.
प्रेमळ आहे. आणि आयसोबत एम आलेला आहे, कारण वर्तमान काळाचं वाक्य आहे म्हणून. त्याच्यानंतर नेक्स्ट 19वं वाक्य बघू. त्यासाठी आधी थोडे अधिक संशोधन आवश्यक आहे. त्यासाठी आधी थोडे अधिक संशोधन आवश्यक आहे. संशोधन करणे म्हणजे रिसर्च करणे, लक्षात घ्या. तो वाक्यात येईल ते बघा. That requires a bit more research first. That requires a bit more research first. Requires, requires म्हणजे काय आहे ते? आवश्यक आहे. बीट मोर म्हणजे थोडे अधिक असं आहे. That requires a bit more research first. त्याच्यानंतर 20वं वाक्य. ते माझ्या पलीकडे आहे. ते माझ्या पलीकडे आहे. वाक्य ना, It's beyond me. It's beyond me. त्याच्यानंतर 21वं वाक्य. हा चांगला प्रश्न आहे, मी हे तपासेन. हा चांगला प्रश्न आहे, मी हे तपासेन. वाक्य आहे ना, That's good questions, I will check this. That's good questions, I will check this. म्हणजे मी हे तपासेन म्हणजे तपासेन, भविष्यकाळ म्हणून विल आलेला. I will check this. आणि हा चांगला प्रश्न आहे साठी that's good questions. त्याच्यानंतर 22वं वाक्य. मी दोनदा तपासेन आणि तुम्हाला कळवीन. मी दोनदा तपासेन आणि तुम्हाला कळवीन. वाक्य ना, I will double check and let you know. I will double check and let you know. म्हणजे डबल चेक करेन, दोनदा तपासेन आणि तुम्हाला कळवेन म्हणजे let you know. त्याच्यानंतर नेक्स्ट 23वं वाक्य. त्याबद्दल विसरून जा. त्याबद्दल विसरून जा. वाक्य ना, Forget about it. Forget about it. त्याच्यानंतर 24वं वाक्य. मला अगदी समजते. मला अगदी समजते. वाक्य ना, I quite understand. I quite understand. Understand म्हणजे समजणे, अगदीसाठी क्वाईट यूज केलेलं आहे. त्याच्यानंतर लास्ट वाक्य 25वं. गरज नाही, ते ठीक आहे. गरज नाही, ते ठीक आहे. वाक्य ना, There is no need, it's okay. There is no need, it's okay. अशा प्रकारे ही 25 वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहेत. वाचल्यावरच कळतात की आपण ही यूज करतो. त्यामुळे व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा, कशी बनवलेली आहेत, कुठल्या काळात बनवलेली आहेत, कुठला ॲक्झिलरी व्हर्ब्स यूज केलेला आहे, कुठली साधी वाक्य आहेत, साधी वाक्य आहेत, काय आहेत, सगळं चेक करा. तुम्हाला जर समजलं नसेल तर तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा, कारण डिटेल्समध्ये आम्ही सगळं जे इंग्रजी बोलण्यासाठी काय लागतं त्यामध्ये होकारार्थी वाक्य म्हणजे अफर्मेटिव्ह सेंटेन्स आले, त्यानंतर इम्परेटिव्ह सेंटेन्स आले, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आले, क्वेश्चन सेंटेन्स आले, त्यानंतर एक्सक्लामेटरी सेंटेन्स आले, प्लस तुम्हाला टेन्सेस दिलेले आहे, हेल्पिंग व्हर्ब्स दिलेले आहेत, सगळं काही ते A to Z दिलेलं आहे. त्याच्या अनुषंगानेच सगळी वाक्य बनवली जातात. त्यांचं स्ट्रक्चर काय आहे ते पण तुम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर कळलं नसेल तर तुम्ही ते चेक करा, तुम्ही बघा, पहिल्यांदा तिथे प्रॅक्टिस करा आणि नंतर या, तरच तुम्हाला ते कळेल. नाही तर फक्त पाठ करून कळणार नाही, तर ते समजून घेणं पण खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्यवस्थित समजून घ्या आणि करा. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत. फेसबुक पेज आहे English speaking with Swapnil स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्ड इन अकाउंट पण आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे आम्हाला फॉलो करायला विसरू नका, कारण तिथे पण महत्त्वाची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तिथे जाऊन पण तुम्ही इंग्रजी व्यवस्थित शिकू शकता. त्याच्यामुळे फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये अशीच नवीन वाक्य घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.